धन्यवाद. उद्या विंगचं मैदान होणार आहे, तर विंगचे मैदान कशा पद्धतीने होणार आणि कशी नोंद होणार, मैदानात नोंद होणार आहे, ऑनलाईन नोंद नाही, बैल नंबर टाकून घेणार आहे, तर एक जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
बबलू भैया, काय असेल ते स्वरूप सांगा.
उद्या या ठिकाणी शिवजयंती उत्सव आणि आदरणीय आमचे मार्गदर्शक पोलीस पाटील रमेश खबाले पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून उद्या एक महाराष्ट्रातलं आगळं आणि वेगळं, मला वाटतं हे महाराष्ट्रातलं दुसरं मैदान असेल की हे बिना प्रवेश फीचं मैदान होणार आहे. वाढदिवस म्हटलं की बरीच मैदानं होत असतात, इथून मागं झाली, इथून पुढं होतील, पण एक गोरगरीब बैलगाडी मालकांचा आणि एक शेतकऱ्यांचा ध्यास डोक्यात ठेवला. बरीच मैदानं झाली, पण एक काहीतरी आगळं वेगळं करायचं म्हणून या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून दादांनी वाढदिवसाचा औचित्य साधून एक विना प्रवेश फीचं मैदान घ्यायचा ध्यास डोक्यात घेतला आणि ज्या दिवशी दादांच्या डोक्यात संकल्पना आली त्या दिवशी दादांनी हे मैदान जाहीर केलं. मैदान उद्या सकाळी बरोबर 10:30 वाजता पहिला फेरा पळायला जाणार आहे. मैदानची नोंद अजून कुणाचीही घेतलेली नाही. मैदान हे जुन्या आणि पारंपरिक पद्धतीनं मैदानाची नोंद हे 10 वाजता 10 वाजेपर्यंत असणार आहे मैदानात. आणि 10 वाजेपर्यंत नोंद अशी असणार की त्या मैदानात सकाळी बरोबर दोन्ही बैल उपस्थित पाहिजेत. दोन्ही बैलगाडी मालकांनी आपली दोन्ही बैल घेऊन त्या मैदानात यायचं. दोन्ही बैलांच्या वरती पावती नंबर टाकले जातील आणि एका मालकाची एकच पावती घेतली जाईल. बऱ्याच जणांचे आज दिवसभर सगळ्यांनाच फोन येत होते की मैदानाची नोंद कशी आहे, नोंद कशी आहे, आम्ही गाड्या कशा नोंदवायच्या काय. परंतु एक आगळी वेगळी संकल्पना आहे की दोन्ही बैल समोर समोर त्या बैलांच्या वरती नंबर टाकले जाणार आणि नंबर टाकून या ठिकाणी गाड्या पळवल्या जाणार आहेत. मग ते गट चिठ्ठी, सेमी चिठ्ठ्या, फायनलला चिठ्ठ्या. आणि त्याचबरोबर उद्या मैदानच्या बक्षिसाची रूपरेषा आहे. प्रथम क्रमांकाला 71,000 रुपये बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाला 41,000 रुपये बक्षीस आहे, तृतीय क्रमांकाला 31,000 रुपये बक्षीस आहे, चतुर्थ क्रमांकाला 21,000 रुपये बक्षीस आहे, पंचम क्रमांकाला 15,000 रुपये बक्षीस आहे आणि सहाव्या क्रमांकाला 11,000 रुपये बक्षीस आहे. त्याचबरोबर सातव्या क्रमांकाला 7,000 रुपये बक्षीस आहे. त्याचबरोबर उद्याच्या मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे.
क्वार्टर फायनल.
त्यामुळं 7 दुने 14, 14 बैलगाडी मालक उद्या गुलालात राहणार आहे. आणि बऱ्याच बैलगाडी मालकांच्या मनात कुशंका होती की मैदान वाढदिवसाचं आहे, प्रवेश फी नाही, मग ते बक्षिसाचं कसं? दादा समोर आहेत, बक्षिसाची पाकिट ही भरून तयार आहेत. विना प्रवेश फीचं मैदान असल्यामुळे बऱ्याच जणांना शंका आली, परंतु या ठिकाणी बक्षिसाची पाकिटं भरून तयार आहेत. क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. 1ला 5,000, 2ला 3,000, 3ला 2,000, 4ला 1,000, 5ला 1,000, 6ला 1,000 आणि 7ला 1,000 अशा क्वार्टर फायनलची सुद्धा बक्षिसं दिली जाणार आहे.
त्याचबरोबर संपूर्ण विजेत्या बैलगाडी मालकांना ढाली दिल्या जाणार आहेत. त्यामुळे सकाळी बैलगाडी मालकांनी जेवढ्या लवकर होता होईल तेवढ्या लवकर मैदानात उपस्थित राहा. विंग रिटर्न आणि RK pattern हे मैदान फक्त नोंद सकाळी 10 वाजेपर्यंतच राहणार आहे. 10:30ला गट जाहीर करून पहिले 5 गट खाली पळायला जाणार आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांना संधीचं सोनं करायचं असेल तर फक्त सकाळी लवकर उठणे, लवकर मैदानात येणे, दोन्ही बैल आपली घेऊन येणे आणि दोन्ही बैल दाखवून पावती नोंदवणे आणि पावती नंबर बैलावर टाकून जाणे. एक बैल असला गाडी नोंदवून घेतली जाणार नाही. पैरं करायचा सुद्धा बैल पाहिजे. बैलगाडी मालक परत एकदा लक्षात घ्या, पैरं करायचा सुद्धा बैल आपली दोन्ही बैल पाहिजेत. त्यावेळी दोन्ही बैलांच्या वरती आपल्याला पावती नंबर टाकता येणार आहे. असं हे आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जुनं जशी जुनी मैदान व्हायची तसे हे पारंपरिक पद्धतीनं जुन्या पद्धतीनं उद्या विना प्रवेश फी मोफत हे महाराष्ट्रातलं दुसरं मैदान आहे विंग रिटर्न RK pattern. उद्या सकाळी बरोबर 10 वाजता नोंद ही बंद होणार आहे, 10:30ला मैदान सुरू होईल. अशा पद्धतीनं बैलगाडी मालकांनी सकाळी लवकर मैदानात उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.